पण त्याच्यामध्ये हे नाही येत लवकर, वॉच टाईम नाही वाढत त्याच्यात लवकर. डोळ्याला जरा धूर वाटतंय ना?
चालू झाली का तुमची लाईव्ह?
चालू झालं, पण आलं नाहीये कोण अजून लाईव्ह मध्ये.
त्याच्यात कॅप्शन टाकायचं असतं, या गरम गरम पुरी खायला, काही काहीतरी, या गप्पा मारायला.
कुठे टाकू कॅप्शन? कुठून टाकू?
पहिलेच टाकायचं होतं, आता काय?
पण ते पहिले मला माहित नाही, म्हणून तुला विचारायचं होतं मला कॅप्शन कसं टाकायचं.
जसं आपण टायटल टाकतो ना, तसं ते टाकावं लागतं.
हम्म.
या गप्पा मारायला, काय करतो आपण ते.
जॉईन कोण झाला नाही अजून. Welcome to live chat to brand your privacy. अजून कोण जॉईन नाही झालं ना? लवकर नाही येत ना?
ते स्टँड घेऊन मला पण वाटतं लाईव्ह चालू करावं.
हा, ते लाईव्ह मध्येच येतात.
स्वयंपाक करताना.
बोलायचं काही नाही, नुसतं चालू करायचं.
फक्त दाखवायचं असं.
हा.
वॉच टाइम तर वाढेल.
किंवा हा, ते तेच बोलतात, फक्त चालू करा.
स्टँड घेते मग इथे आधी ठेवून देईल. आहे की नाही?
नाही, हे तुला तिकडे सरकवावं लागेल थोडंसं.
काय गॅस ना?
हा.
हा, येईल ना तिकडे.
आणि मग थोडंसं ते इथे स्टँड ठेवायचं. मी नाही का एवढ्या एवढ्या त्या ओट्यावर पण करायची ना.
नाही, ते व्हिडिओ करण्यापेक्षा लाईव्ह चांगलं आहे ना, डायरेक्टली जातं.
जॉईन तर
वॉच टाइम पण वाढेल.
अजून कोण एक पण जॉईन नाहीये माझ्या लाईव्हला.
झालं आमच्या पुऱ्या. द्या तुमची लाईव्ह बंद करून तिकडे.
एक पण. ते ऑटोमॅटिकली जाईल ना नंतर?
काय?
लाईव्ह नंतर बघतात ना सगळे.
हा, बघ.
पुऱ्या पण तळून झाल्या, पण जॉईन कोण केलं नाहीये अजून. एक पण नाही. नाहीतर कधी कधी येतात, 4-5 येतात, 10 येतात.
कधी जायचं असेल ना, टायमिंग लावून ठेवायचं, ह्या टायमाला मी येणार आहे.
केलं होतं मी.
गेलो.
नाही आला पण त्यावेळेस. नाही अजून कोणी जॉईन. पुऱ्या बघ किती छान फुगल्या आहेत, मस्त एकदम छानच फुगल्या, पण कोण अजून जॉईन नाही झालंय. एक जण लाईव्ह मध्ये येत नाही. लवकर या आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आताशी एक आलं. कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक
या पुरी खायला.
गरम गरम पुरी आणि श्रीखंडाचा बेत आहे, या. गेले काय? खायला भेटणार नाही बोलणार, कारण व्हिडिओ दिसतोय, खाणार काय? गरम गरम पुऱ्या तयार होत आहेत एकदम. गॅस कमी कर. पापड टाकते काय? मग ते गॅस बघ आधी वरतून पापड काढताना, नाहीतर मग बंद कर, कारण खूप तापलेलं आहे तेल, खूप तापलेलं आहे.
बारीक केलं.
किचन किती छान आहे बघा माझ्या भावाचं. लाईव्ह मध्ये दिसतंय ना तुम्हाला? किती छान किचन बनवलंय बघा. नवीन किचन आहे. लाईटी कुठे आहे? पापड तळ मस्तपैकी. हे तर आजीचे आवडते पापड आहे, आबाजीचे आणि आजीचे.
ते विचारच निघाले.
माझे पण पापड संपले ग. पण इगतपुरीला ना खूप छान भेटतात ना, कुठे माहिती आहे? ती रसवाल्याची गल्ली आहे ना, तिचे ना, हा खूप छान आहे तिथले नाचणीचे पापड.
तिथूनच आण.
आणि उडदाचे तर नाही आणले मी, पण नाचणीचे पापड एक, तांदळाचे पण छान आहेत.
तांदळाचे, बटाट्याचे चिप्स पण छान.
हा, मला यावेळेस ते आणायचे, चांगले असतात. मीठ वगैरे असतं, पण मीठ नसतं ना त्याच्यात.
नाही नाही, छान होते, आम्ही आणले होते, मस्त होते.
यावेळेस मी आणेल, आता बनवणार नाही ते.
आम्ही आणले होते ना यांनी, छान आहे.
त्याच्याकडनंच ना, समाधान हॉटेलच्या तिकडनं, रसवाल्याची गल्ली.
तिथे नाही का ते बाया बाहेर ठेवतात तिथून.
हो, माहित आहे.
चल, हो गए तुम्हाला लाईव्ह.
संजू, तुझा अभ्यास झाला? जाऊ दे, लाई चालू आहे आता. वरण कुठल्या आईसारखंच बनवलंय? आई बनवते तसं वरण बनवलं का तिखट आमटी बनवली आहे?
वरण
तुझा अभ्यास झालाय सर्व?
वरण वरण.
नाही बघ. वरण भात कुणाला आवडतो का?
मला.
तुला आवडतो? बंचूला? एक दोन तीन जॉईन झाले आता.
आदित्य किर्लोस्कर, किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीचा CEO.
जातात परत येतात, परत जातात.
त्याला त्याच्याच इतकी शिकलेली, हुशार आणि समंजस मुलगी हवी आहे.
पुऱ्या बघ मस्त एकदम छान. आईचं चालू झालं वाटतं.
आदित्यसाठी बायको शोधतेय मी.
भाजी कसली गेली?
कॉपीराईट येईल.
यात नजर तुझंच काय, पण माझी, तुमची किंवा आदित्यची चूक घेणार नाही मी.
रस्सा भाजी केली तू? कसली वाटाणा? फ्लावर वाटाणा आहे?
नाही, बटाटा बटाटा.
हम्म. गेले, गायब झाले. लाईव्ह मध्ये आले, दोन तीन आले होते. येतात जातात, येतात जातात. चॅनलला सबस्क्राईब करा.
चिकन पण बनवलंय. तुम्ही बोललेलं प्रतीक येणार आहे म्हणून चिकन बी सकाळी बनवलं.
अरे हो, त्याचं अचानक ठरलं बाहेर जायचं तर मित्राला ते.
सकाळी चिकन आणलं. मी म्हटलं चिकन आणा, मटन नका आणू.
हा, मग हे खाणार ना, कपिश खातो ना चिकन.
पण येणार, प्रतीक येणार आहे म्हणून आम्ही आणलं होतं, नाही तर आम्ही मटन आणलं असतं.
नाही, आईने त्यांनी खाल्लं ना दुपारी, आता नाही खाणार.
चल जेवण.
जेवण घेऊया ना. किचनचा व्हिडिओ दिसतोय. तू इथे पण स्टँड लावला ना?
हा.
पाण्याचं ॲक्वा तुम्ही खूपच मोठा लावला ना.
मग पाणी लागतं ना प्यायला.
त्याच्यामध्ये पाणी स्टोरेज होतं?
हा.
म्हणजे किती लिटर?
त्यांनाच माहिती.
हा.
त्यांनाच माहिती.
मग खाली ऑटोमॅटिकली पाणी येतं त्याच्यामध्ये?
हा, नळाने पाणी येतं.
माठ भरून ठेवायची गरज नाही.
नाही भरायचं.
मंजू कुठे गेला?
पाठवलं जेवण नसतं.
किती मिनिटाचा झाला माहित नाही.
हा. नाही जेवण करायचं, चल.
अरे जायचं ना.
सकाळी गेले असेल रिक्षा घ्यायला.
नाही रे, पण तुझा डब्बा नाही सकाळी.